CHANDUR RAILWAY तालुक्यातील निमगव्हाण येथील भूमिहीन अपंग व्यक्ती व कोरोना काळात मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या विधवा महिलेला घरकुलापासून वंचित ठेवून श्रीमंत व्यक्तीला घरकुल दिल्याचा आरोप करीत निमगव्हाण येथील दोन नागरिक चांदूर रेल्वे येथील पंचायत समितीसमोर सोमवारी उपोषणाला बसले आहे. यामध्ये ग्रामपंचायत सचिव यांच्या बदलीचीही मागणी करण्यात आली होती. सदर उपोषणाला माजी पंचायत समिती सभापती डॉक्टर हेमंत जाधव तसेच सरपंच, उपसरपंच यांनी सुद्धा पाठिंबा दिला होता. परंतु पहिल्याच दिवशी सायंकाळी गटविकास अधिकारी माया वानखडे यांच्या आश्वासनानंतर सभापती सरिता देशमुख यांच्या उपस्थितीत उपोषणाची सांगता करण्यात आली. उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करून लेखी आश्वासनानंतर उपोषण सोडण्यात आले. ग्रामपंचायत सचिव यांच्या चौकशीचेही आश्वासन देण्यात आले. यावेळी बीडीओ माया वानखडे, सभापती सरिता देशमुख, सहाय्यक बीडीओ उमक आदींची उपस्थिती होती.
अशोक साखरकर माझे नाव आहे. निमगाव येथील रहिवासी असून माझे घरकुल नाव आलेले आहे, पण ते त्यांनी डावलून करून दुसऱ्या व्यक्तीस देण्यात आलेलं आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.